मंडळी नमस्कार. गणेश उत्सवाचा आज पाचवा दिवस. पुण्यातील गणेश उत्सवाचे देखावे पाहण्यासाठी पुण्यासह परिसरातील हे भाविक अ, मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरात येत असतात. अ, हे काही अ, मुलं आहेत, कॉलेजवयीन मुलं आहेत, ते गणपतीचे देखाव्यासाठी पाहण्यासाठी आलेले आहेत. कुठून आले आपण?
सिंहगड कॉलेज.
तुम्ही हे सगळे सिंहगड कॉलेज.
सिंहगड कॉलेज.
हा, सिंहगड कॉलेज.
दैनिक प्रभातचा, डिजिटल प्रभातचा do you know your Bappa या अंतर्गत आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि त्या तीन प्रश्नांची उत्तरं जर यांनी बरोबर दिली तर त्यांना आपण प्रभाततर्फे एक गिफ्ट देणार आहोत. तर सुरुवात करूया. अ, गणपतीचे जे काही अष्टविनायक आहेत तर ते अष्टविनायकपैकी नावं सांगता येतील?
मोरगाव.
चिंतामणी.
हा, चिंतामणी.
ओझर.
ओझरचा गणपती.
लेण्याद्री.
लेण्याद्री, सिद्धिविनायक.
अं, अजून
गणपतीपुळे. कोणता आहे गणपतीपुळेचा?
सहा झाले ना? अजून
सहा झाले.
बरं, ठीक आहे. दुसरा प्रश्न, पुण्यातील मानाचे गणपती जे आहेत त्या गणपतीची नावं सांगता येतील?
तांबडी जोगेश्वरी, कसबा पेठ, अ, गुरुजी तालीम, अ, केसरवाडा आणि अ, अ, तांबडी जोगेश्वरी, तुळशीबाग आहे का?
कसबा.
मंडई नाही काय मग?
गणपतीचं वाहन कोणतं?
उंदीर. मोशक.
बरं, असा एक देश आहे की त्या देशातील चलनी नोटावर, म्हणजे जी आपली जी गणपतीचा फोटो आहे कोणता?
इंडोनेशिया.
बर, अं, मंगळवारी जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला काय म्हणतात?
अंगारकी चतुर्थी.
अंगारकी चतुर्थी.
अंगारकी चतुर्थी.
अं, गणपतीच्या अं, बंधूचं नाव काय, भावाचं नाव?
कार्तिकेय.
कार्तिक.
कुमार कार्तिकेय.
एक असा प्रसिद्ध ग्रंथ आहे, त्या ग्रंथ व्यासांनी सांगितला आणि म्हणजे प्रश्न विचारण्याच्या आधीच अ, त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे हे जे तरुण आहेत तर तरुणांना सुद्धा गणपती जो आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अ, या तरुणांनी, या मित्रांनी आपल्या प्रश्नांची बरोबर उत्तर दिली आहेत, त्यामुळं त्यांना दैनिक प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे मोदक भेट. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.